आमदार प्रकाश आवाडे सर्वोच्च पुरस्कारानं सन्मानित. सहकार चळवळीतील विशेष योगदानाबद्दल कैलासवासी अण्णासाहेब गोडबोले पुरस्कारानं गौरव. आमदार प्रकाश आवाडे यांना कैलासवासी अण्णासाहेब गोडबोले पुरस्कार या सर्वोच्च पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. सहकार भारती यांच्या वतीने सहकार चळवळीतील विशेष योगदानाबद्दल आमदार आवाडे यांना या पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. शिर्डी येथे महाराष्ट्र प्रदेशाचे चौदावे त्रैवार्षिक अधिवेशनात राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते आणि राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये सहकार भारती या स्वयंसेवी संघटनेची स्थापना झाली. तेव्हापासून गेली शेहेचाळीस वर्ष या संघटनेचं कार्य अविरत सुरू आहे. सहकार भारती महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने होणाऱ्या त्रैवार्षिक अधिवेशनामध्ये सहकार भारतीचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी अण्णासाहेब गोडबोले यांच्या नावाने सहकार क्षेत्रात भरीव कार्य करणाऱ्या व्यक्तीला पुरस्कार दिला जातो. यंदाच्या पुरस्कारासाठी माजी वस्त्रोद्योग मंत्री तथा आमदार प्रकाश आवाडे यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी केंद्रीय सहकार मंत्री मुरलीधर मोहोळ, सहकार भारतीचे राष्ट्रीय महामंत्री डॉक्टर उदय जोशी, संघटन मंत्री संजय पाचपोर, सहकार भारतीचे संस्थापक सदस्य तथा रिझर्व्ह बँकेचे संचालक सतीश मराठे, सहकार भारती महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा शशीताई अहिरे, महामंत्री विवेक जुगादे, सहकार सुगंधचे संपादक भालचंद्र कुलकर्णी, कार्यालय प्रमुख श्रीकांत पटवर्धन, सहसंघटन प्रमुख ॲडव्होकेट जवाहर छाबडा, जिल्हा महामंत्री धोंडीराम पागडे, महाराष्ट्र प्रदेश महिला प्रमुख सौ वैशाली आवाडे, अधिवेशन प्रमुख ॲडव्होकेट रविकाका बोरावके, सहप्रमुख अभिनाथ शिंदे आदींसह सहकार भारतीचे राज्यभरातील हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी इचलकरंजीहून मारुती गायकवाड.